Hello guys, welcome back to my channel. आणि आज आम्ही मामाच्या फ्लॅटवरती म्हणजे वाशीला चाललेलो आहोत. तुम्हाला दाखवते मी सगळी फॅमिली आम्ही चाललो. आमची मम्मी,
हाय, मी पण चालली माझ्या माहेरी.
सार्थू, आमचे फादर, आमचा चिनू मम्मीच्या मांड्यावर बसलेला आहे.
संदीप काकाला.
बेलवर त्यांची रिॲक्शन बघते मम्मी.
नाही दादा नाही. हाय का नाही? हाय.
चिनू लपून बसलेला होता. थांब थांब चालले. ए खुशा कुठ,
कधी येणार आहे आज तू? कधी येणार आहे आज?
खुशा इकडे
ए पिशवी नको फेकू.
मेरी चंपा कचे कचे बाबू
अगं ऋतिका दीदीचा स्टेटस बघितला
थांबा ना. अरे व्हिडिओ पण चालू आहे ना, थांबा आणि थांबा. गाईज हे बघा यांची मस्ती चालू झालेली आहे. चिनूट अरे उठा, बघा बघा लवकर. हे बघा आमची बाबू काय करते. काय रे सार्दू? आमची बाबू, बाबूचा आहे हा पिकाचू. बाबू जेवलीस का? ही बाबूची बाबी डॉल. हो नाही ताई, हे बघा यांनी झोका कसा हे करून घेतलाय. What are you doing baby? तुझ्या हाताला ते ब्लॅक लागलंय बघ कलर. बेबी मी अजून चहाच पिते आणि मी तिचं असं म्हणणं आहे की आम्ही आईस्क्रीम खायला जावं, पण खुशीला नाही सांगायचं आम्हाला.
गाईज, आम्ही चाललो आईस्क्रीम खायला.
सो आम्ही दोघी चाललोय, कारण की ती छोटी आहे ना गाईज, तिला नको आजारी, त्यामुळे आम्ही तिला नाही नेते ना, त्यामुळे नेली असती. आणि आमची गुड्डीचं बघा, गुड्डी ही फोटो काढत बसलेली आहे एकटी.
मिस्ट्री बॉक्स,
मिस्ट्री बॉक्स पुढे.
मिस्ट्री बॉक्स, त्याच्यात काहीच नाहीये.
हा Oh guys, we are going now.
आता आम्ही चाललोय
पुन्हा एकदा आम्ही चाललेलो आहोत दोघीच, फक्त कोणालाच माहित नाहीये, फक्त मम्मी यांना सांगून आलोय ना.
आईस्क्रीम खायला. हम्म
सो आणि आम्ही लिफ्टमध्ये, त्यामुळे असं ब्लर ब्लर दिसतोय ना बाबू. मेरा बाबू <laughs> ट्रेंडिंग रील लाईक. आम्ही दोघीच गार्डन मध्ये चाललोय. ऍक्च्युली आम्हाला रील काढायची आहे ना न्या.
हो.
शी is माय मामाची मुलगी, <laughs> क्यूट क्यूट चबी चबी. आणि आम्ही आमच्या खुशीला खोटं सांगितलं की आम्ही इंजेक्शन मारायला चाललो, तर ती पण आली असती ना छोटी छोटी, पण तिला मच्छर चावतील गाईस, त्यामुळे आम्ही आणली नाही ना, तर आणली असते आम्ही ना त्या.
पडतो. हो. हो.
ॲक्च्युली आमचा फ्लॅट ना फोर्टीन फ्लोअरला आहे. आता आम्ही चाललो फर्स्ट फ्लोअरला. फर्स्ट फ्लोअरला आमची आमचं गार्डन आणि काय आहे जिम ना बाई.
कुठे आलोय माझी नेहा सिस्टर आणि मी. Wow, what a view guys. ले म्हणून आम्ही कॅडबरी घेतले डेअरी मिल्क. माझे मग खोलून दे. आमच्या मम्मीने आम्हाला काही ना काहीतरी घ्यायलाच लावलंय. हो बिचारा चिनू आमचाच थकलेला आहे सामान घेऊन घेऊन. ना चिनू, अजून काय नाही ना घ्यायचं? गाईज आता आम्ही डान्स करून आलो खाली गार्डनमधून आणि आता मी ना चहा पिते.
हाय गाईस,
मामीने मला ना चहा ठेवला होता मगाशी ॲक्च्युअली, पण मी पिले नव्हते. सो आता आणि हे बघा आमचे नेहा मॅडम बसलेले आहे. Good evening ma'am. काय फादर मॉम जेव जेवते लवकर लवकर, टाइमपास नको लावू.
दीदी माझं मागून पुढे.
चला,
कलेची बघ मी.
आहा आहा,
थोडीशी मी खाल्ली ग मगाशी, अख्खी होती.
कसं आहे खुशी जेवण? कसं आहे जेवण?
उठा दे तिकडून दे.
कसं आहे?
खाते बकऱ्याची ही नाही का?
मस्त आहे का? हम्म.
मी काय म्हणते?
छान छान. क्या भाई साहब, धोखा, अकेले अकेले खाना खा रहे और हमको. Chinu bro, this is not fair.
काय बोलत होती?
माझा चार्जर हवा होता ना, घेऊ का?
नको, मला पाहिजे.
भावेच ना माझं का बस, मी घेते. हो गाईज, आम्ही आलो आहोत खाली आता.
ए, हिच्या पोटात पिल्लत काय
कोणाच्या डॉगीच्या ना, मे बी.
असं वाटतंय ना? मी तर नको जाऊस.
सो गाईज आता आम्ही आईस्क्रीम खायला चाललोय सगळे. सार तू गुड डे. आमचा चिनू चाललेला आहे सगळ्यात पुढे.
तू आता काही मालवण आलो आहे.
चिनू, अरे तुम्हीच माझ्यापेक्षा मोठी दिसता सगळे.
नाही फॉल डाऊन, नाही फॉल डाऊन.
ब्लॉग मध्ये आलीस. पुन्हा एकदा आम्ही सेवन विला ना, चिन्ह काय ना, सेवन सेवन इलेवन सॉरी, त्यात आलो.
एवढंच त्यामुळे वडापाव थोडंसं आहे, चिकन वडापाव.
मसाला चिकन रॅप नाही तर हा राईस बोल घेऊया.
हम्म
फ्रुटेना.
नाही, अजून काय घ्यायचं आपल्याला? काय काय घ्यायचं?
ही मील घेऊया.
हम्म. ए, काय घेताय? काय चाललंय तुमचं? घ्यायला काय आलंय ना, घेतायत काय ही मुलं बघा.
थ्री एक्स स्पायसी.
घेतेस का सर?
नाही, हीच ना ती कोरियनची.
तू टाइमपास कोण करते?
काय घेऊ? हे घेऊ. हे नॉनव्हेज आहे आणि हे व्हेज आहे.
हम्म, दोन्ही आपण दोन्ही ट्राय करूया कसं लागतंय.
नाही, दोन्ही नाही, आपण चार पॅक्स घेऊ.
दिदू, आपल्याला फेस मास्क घे ना. हे पण घे.
किती घ्यायचे? सात आठ घेऊ का?
हम्म, घेऊन ठेव, होतील आपल्याला.
हा,
अजून काय घ्यायचं होतं यार?
हे बघ हे. हा, हे मी बिलिंगला देते.
ओके,
आता आम्ही आईस्क्रीम घेतलेली आहे.
गुड डे चिनू. हे दोघं जण भुक्कड काही की.
गाईज, माझा कोन तुटलेला आहे.
ओ my गॉड,
अरे, तू रॅपर का टाकून दिला? हो.
का
हे तुला रॅपर दे ना खालचा.
माझा पण तोडशील ना का?
शिकव बाय.
तोडशील ना तुझ्या लग्नामध्ये अडीच लाखाचे घागरा घेशील ना आम्हाला?
तुम्हाला अडीच रुपयाचा नाही घेणार की काय?
कुत्र्या नालायक. भावच ना आमचा असं ना.
खूप
म्हणजे खूप मोठा इन्सल्ट केलेला आहे आमच्या भावाने आमचा. काही
तरी.
खूप वाईट वाटतंय मला ह्या गोष्टीचं.
खूप क्यूट पत्ता झाला आहे.
झोप लागणार नाहीये मला आता. हे बघा गाईज, आमची बिल्डिंग फोर्टीन फ्लोअरचा टॉवर आहे ॲक्च्युली हा.
आणि टॉप फ्लोअरला आम्ही राहतो.
आणि फोर्टीनला आम्ही फ्लॅट घेतला गाईज.
हम्म.
तुम्ही बघू शकता. अरे अजून खाताही वाटतं तुम्ही पण
काय?
गाईज. तो आता ना खूप लाजतोय सांगायला. आणि मग अशा मिस आउट केलं की ब्लॉग काढायला पाहिजे होता. जाऊन दे, चला, ते मिस केला बाई ना. नेहा असं बोलला ना चिनू दादा, ऐ चुन दादा असं म्हटलं ना अडीच कोटीचे.
हो हो. किती नालायक भाव आहे माझा.
गाईज, आता आपण कुठं आलोय? गाईज, आम्ही आलो आता गार्डन मध्ये.
त्यामुळे मी
मला वाटलं कसं कुठे जातोय काय.
कुठे?
गाईज, आमचे बारीक पोर आलेले आहेत खेळायला गार्डन मध्ये. होय
ए, सार्थक जा स्लाईडनी.
<laughs>
आलेलो आहोत आम्ही गार्डन मध्ये खेळू खेळू.
पण हा ब्लॉग आहे ना गाईज, ऑसम.
एक नंबर.
खूप हसणार आहे तुम्ही हा ब्लॉग बघून.
अरे फनी बोल ना.
फनी तेच ते झालं ना, जास्त फोकस होतो लाईटचा.
हम्म गाईज, आमचा सुपरमॅन बघू शकता तुम्ही. मैं तो Superman, Salman का फैन, जो ले ले पंगा कर दूंगा फैन.
वेळ our super सरक्षीला
मैं तो स्पाइडरमैन, अक्षय कुमार का फैन, जो ले ले पंगा ऋतिक रोशन का फैन. मैं तो सुपर काठी काठी पे घोड़ा.
घोड्यावर बसला एक मोठा हात.
गप
नालायक, वाऱ्याने उडतोय तू बघ.
हे गप्पा, हा ब्लॉग चालू आहे गाईज. अरे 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 गाईज, अरे तुमचं दोघांचं काय चाललंय गाईज?
ओ, हो, नाही इकडे नको, काय नाही, मी बोलले मी विसरली.
अय अय काय चाललंय?
हा, आई ग. हा, आता मोठं बाळ, छोटं बाळ बसलंय छोट.
ए ए नको नको, हे लागेल.
ते खूप उंच हाईट खूप आहे त्या छोट्या बाळाची. हा, थांब ना, पाव किलोचं बाळ बसलंय. आई ग, बाळा, जो जो रे जो का मागच्या बिल्डिंग मध्ये जाशील.
ए ए गप्पा, ए ए, नको.
ए नको.
या पडशी.
अशा प्रकारे माझं आम्ही बंदुकीने उडवलेलं आहे.
मजा येते मग कशाला ओरडतोस? पाठीमागून लागेल, मागे नका जाऊ. चिनू तुला आवडतं तर मग ओरडतो कशाला? अरे अरे अरे
ए नको, आता तो उडेल ना. अरे नाही उडत तो. अरे नको, मला तू उडशील ना त्याच्यासोबत. तू उडशील त्याच्यासोबत.
अरे चिनू, अरे
ते दुसऱ्या दिवशी आपल्याला.
ए three two one start.
Already start आहे.
गाइस, देख सकते हो चिंपैंजी घोड़े पे बैठा है और ये
कोणते जी?
अरे झोके पे हाथी, अरे झोके पे हाथी बैठ.
देख सकते हैं. अबू धाबी.
चिनू आता घोड्यावर बसून.
चलो पुन्हा. गाइस, ये फिर से आ गया.
गाइस, गधे पे घोड़ा बैठ गया और घोड़े पे गधा बैठ गया.
अरे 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 हळू.
उलटा बोलले की नाही तू. अरे अरे
ए अरे, बॉम्ब स्फोट होईल ना.
अरे येशील
ए,
अरे डायरेक्ट
आव,
बॉम्ब स्फोट होईल.
ग्राउंड फ्लोअरला जाशील.
आमच्या पुढे देशील. अरे
आई ग.
दीदीच्या गोदीमध्ये बसशील डायरेक्ट.
अरे तो आला खरोखर.
अरे
अरे
आई ग, गाईज,
गाईज, हा बघायचं काय चाललंय. अरे
माणसाने पुढे यावं पण एवढं पण नाही यावं.
अरे, परत मागे चाललास.
अरे
अरे घोडा अडकलाय घोडा. गा गो- नाही नाही, तो गाणं कोणता?
अरे तुझा घोडा एवढा रागात का बघतोय?
लकडी की काठी.
काठी काठी पे गधा, गधे,
गप्पे.
अरे पाठी चालू.
अरे
लकड़ी पे काठी, काठी पे गधा.
घोड्यानी, त्याच्या घोड्यानी रिव्हर्स गिअर टाकलेला आहे.
ए, तुला आठवते का आजी सर्कस बघायला गेली तेव्हा कशी पडली होती?
बावळट.
असं
गाईज, सगळ्या देतो कोणतरी आम्हाला बघतोय.
गाईच गेली आत.
गेली. टाटा बाय बाय, खतम डायरेक्ट.
गाईस, ती आता या गेली होती, ती पळाली आम्हाला बघून. आई ग, पोटात.
Guys, I can't control anymore. अरे चिनू सर, तू थांब तू जरा. अय डोकं आपट. एक नंबर, एक नंबर ब्लॉग होणार आहे. यम्मी.
ए दी, छोटी दी,
बारीकच बाळ आमचं चाललेलं आहे, छोटं बाळ आमचं.
तिथे बघ काय.
पडशील चिनू, गप्प बस,
ए दी,
पडशील.
हॅलो गाईस.
नको चिनू, पडशील बिडशील.
पडशील पडशील.
अरे अरे खतम, टाटा बाय बाय.
नाही, मागे जा, मागे जा.
ए नको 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 नको.
दीदी, माझा फोटो काढ ना.
अरे अरे
ए दीदी, ए, आज खूप मस्त होणार आहे because हा.
memorable. आणि आम्ही खूप एन्जॉय केले गाईज आजच्या ब्लॉग. अरे चिनू.
आणि काय आता तुम्हाला व्लॉग भेटाय Blog direct vlog direct आता.
चिन्या, it's fourth time guys. Guys, आता आम्ही घरी चाललेलो आहोत. बाय.
Bye bye.
Guys, हे बघा, ह्यांचे एडे चाळे चालू झालेले आहेत.
इकडे झाले ना फ्री फायर.
हे बघ, अरे अरे. गाईज, आता आम्ही घरी चाललेलो आहोत. पुढच्या ब्लॉगमध्ये लवकरच भेटू. Bye, take care, good night.